वर्धा शेकडोंच्या वर कर्कश आवाज करणारे सायलेन्सर उद्ध्वस्त. वर्धा वाहतूक पोलीस शाखेची कार्यवाही. वर्धा शहर तसेच जिल्ह्यात वाहनांना कर्कश आवाज करणारे सायलेन्सर लावण्याचा सपाटा गाडी चालकाने केलाय. कर्कश आवाज करणाऱ्या सायलेन्सरमुळे सतत ध्वनी प्रदूषण होत आहे. या बंदी असणाऱ्या सायलेन्सरवर वाहतूक पोलिसांनी धडक मोहीम राबवत कार्यवाही केली. यात शेकडो सायलेन्सर जप्त करण्यात आले. मोपेड, बुलेट, बाईक अशा विविध वाहनांच्या सायलेन्सरवर कार्यवाही करून कर्कश आवाज करणाऱ्या व वेगात गाडी चालवणाऱ्या वाहन चालकांना धडा शिकवण्यात आला. वाहतूक पोलीस शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष शेगावकर यांच्या नेतृत्वात बजाज चौक येथे जप्त करण्यात आलेल्या सायलेन्सरवर बुलडोजर चालविण्यात आला. पोलिसांच्या या कार्यवाही आता वाहन चालकांनी धसका घेतला आहे. पुढे ही मोहीम सुरूच राहणार असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. त्यासाठी वर्धा शहरात बुलेट कॅमेरे लावण्यात आले आहेत. A S I Mangesh Yalne, Kayum Shaikh, Riyaz Khan, Sunil Chopde, Ashish Deshmukh, Arif Khan, Dilip Kamde, Jyotsna Meshram, Swapnil Tambakhe आदी या मोहिमेत सहभागी झाले.
वर्धा शहरात कर्कश आवाज करणाऱ्या बुलेट अ, गाड्यावर जे त्यांनी मॉडिफाईड केलेले सायलेन्सर आहेत, त्या सायलेन्सरला काढून त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. जवळपास शंभरपेक्षा जास्त अ, अशा कर्कश अ, सायलेन्सरवर कारवाई करून ते सायलेन्सर आम्ही आज नष्ट केलेले आहेत आणि परत व- संपूर्ण वर्धा शहरात आम्ही बुलेट कॅमेरे लावलेले आहेत. त्या बुलेट कॅमेऱ्यामार्फत ज्या गाडीला अ, कर्कश अ, आवाज करणारे सायलेन्सर असतील, त्याचे नंबर डिटेक्ट करून त्यावर सुद्धा आम्ही आता कारवाई करणं सुरू केलेलं आहे. नागरिकांना हेच आव्हान आहे की जे वयस्कर लोक आहेत, म्हातारे आहेत किंवा लहान मुलं आहेत, त्यांना त्या आवाजामुळे धोका उद्भवू शकतो. त्याच्यामुळे कदाचित त्यांना कुठेतरी आजार होऊ शकतो. अ, संभावना नाकारता येत नाही, जीवघेणे आजारही होऊ शकतात. अशा प्रकारे जर त्यांनी असे सायलेन्सर वापरले तर अ, यांना अ, आळा घालता येणार नाही. त्याला आळा घालण्याकरिता आम्ही आता सर्वस्वी तयारी केलेली आहे. संपूर्ण शहरात तसे कॅमेरे बसवलेले आहेत आणि त्या कॅमेऱ्या माध्यम माध्यमातून आम्ही ते नंबर ट्रेस करून त्यांच्यावर कारवाई करत आहोत. आणि सर्व युवकांना किंवा त्यांनी अशा प्रकारच्या रश गाड्या न चालवता, कर्कश अ, आवाजाचे सायलेन्सर न वाढवता, अ, जे कंपनीने दिलेले सायलेन्सर तेच वापरावं, जेणेकरून कुणाला त्रास होणार नाही.